आलं.
अगं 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 अगं, जर चांगलं नसेल तर ती हे करतात, ह्याच्यात हे आहे. हे बघा आमची ब्लूटूथ, आमची काय याचं नाव का, सेल्फी स्टिक, सेल्फी स्टिक आलेले आहे. आजपासून यानं व्लॉग बनवणार.
लय जुनी, लय जुनी वाटते.
जुने
चांगली आहे की जरा साडी.
काय साडी होय, मला वाटलं ही लय. मित्रांनो, हे सेल्फी स्टिक आहे, खूप खूप छान वाटतंय हातात आल्यामुळे सेल्फी स्टिक आपली. हा का एवढी एवढी मोठी होते, जास्तीत जास्त एवढी, आणि इथं माउंट करू शकतो. आणि हे बघा अशी लाईट पण, हा एवढी लाईट होते अशी मस्त चेहऱ्यावर तेवढीच छानपैकी. हे असं आउटपुट येत आहे, असा व्हिडिओ याच्यातून शूट होतोय. कसं वाटते सांगा जरूर. आणि मला खूप खुशी होत आहे सेल्फी स्टिकवर. खूप प्रयत्न केले, खूप खूप जास्त, खूप जास्त प्रयत्न केले की मी सेल्फी स्टिकवर मोबाईल लावून शूट करायचा प्रयत्न केला, पण एक वेळेस व्हिडिओ शूट नाही झाला, दुसऱ्या वेळेस तर शूट झाला तर तो कसा तरच होता. म्हणजे असं खूप वेळेस प्रयत्न केला. मग आता हे बरोबर माउंट झालेलं आहे आणि याप्रमाणे या सेल्फी स्टिकनं आपण व्हिडिओ शूट करू शकतो. खूप छान वाटत आहे. First time selfie stick buy केल्यावर ना आणखीन हे यूज करणं मला येत नाहीये, आणखीन त्याचं काहीच वाचलं नाहीये, काहीच बघितलं नाहीये, त्यामुळे हे वापरता येत नाहीये. खूप वेळ झाला आता, म्हणजे अर्धा 15 मिनिट झाले असेल. त्यावेळेची खुशी शूटच नाही करू शकलो, कारण की ह्याच्यावर लावला होता तर तो व्हिडिओच बंद झाला. मला 5-10 मिनिटांनंतर माहित पडलं की व्हिडिओ शूट व्हायचा थांबलाय म्हणून. त्यामुळे ती गोष्ट आता ते व्हिडिओ शूट नाही झाला, पण ती खुशी आता मी तुम्हाला एक्सप्रेस पण नाही. पण स्टेबल व्हिडिओ शूट करते का नाही सांगा. <laughs> अयो मला चक्कर यायला लागली. हे काय चक्कर यायला लागली? मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं विसरलो, मग व्हिडिओ शूट नाही झाला. हा बॉक्स असा, त्याबरोबर मला याच्यामध्ये भेटलं एक कागदपत्र आणि एक याचं चार्जिंग केबल. दुसरं काही सुद्धा भेटलेलं नाही याच्यामध्ये, जे की तुम्हाला हो
आलं.
दाखवत दोन दोन दोन
बघत होते.
दिसतंय. कुठे उभं राहायचं माहित आहे?
हा.
मित्रांनो, आमची रुक्मिणी इथं आलेली आहे, खुश झालेली आहे, कारण की ते सेल्फी स्टिक बघितलं म्हणून लय खुश झाले आहे का नाही.
हा.
आता आपण ह्या सिनेमॅटिक शॉट्स घ्यायचा प्रयत्न करूया, शिकतोय.
<laughs> कशी वाटते?
एवढीशीच.
हा थांब, नाही मोठी होते की, एवढीच होती, ह्याच्यापेक्षा उंच होत नाही, एवढीच असते अशी सेल्फी स्टिक.
अरे लय मोठी दाखवली.
मित्रांनो, आता मी भाग्यश्रीला आणायला मी आणि रुक्मिणी जात आहे, ते पण चालत.
बघितलंय त्यानं. गाडू कुठं पाहायला
इकडे.
बाया तू आली चालत, आम्ही तर न्यायला आलतो की, मध्येच भेटली की. मधी का चालत आलती? का चालत आलती?
मला वाटलं कोण नाही नेलं येत.
होय हो, मी काय आणलंय हो. अगं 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 अगं, थांब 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 थांब.
हाय. मम्मी निघली काय खाली?
मित्रांनो, आम्ही आता खाली जात आहे. माझ्यासोबत आहे आपली भाग्यश्री आणि मी जात आहे आता खाली. इथं लेकरं आहेत, नंतर बोलू. मम्मीला यातलं सगळं माहित आहे, मला काहीच माहित नव्हतं. मग मम्मीने सगळं सांगितलं, ही सेल्फी स्टिक कशी वापरायची कशी ही. हा
बारकोना वळायला मोठं आहे.
हो का, असं होतंय.
तेवढंच बस.
चल चल.
बाय बसून चालव की का का
पडते.
पडतंय.
हा, बॉम्ब फुटतोय मग बॉम्ब.
मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे आणि कुठे फिरवते?
बघ बघा, ये माझा मोबाईल बघा बघ बघ.
ती मोबाईल आहे काय? ती मोबाईलचा कवर आहे.
हाय.
मी स्टिक वर लावल्यामुळे ती ठेवलाय.
माझा ग.
मित्रांनो, आताच मम्मी आणि पप्पा दोघेही गेले आहेत गावात. आता आहे मी आणि रुक्मिणी आणि आतमध्ये दीदी टीव्ही बघत बसले आणि सगळी तेजश्री भाग्यश्री पण टीव्ही बघत बसल्यात. सगळेजण टीव्ही बघत बसल्यात. काम खूप पडलेलं आहे बाहेरचं आणखीन, तरी पण टीव्ही बघत बसल्यात. आम्ही दोघंच काम करणारी माणसं बाहेर आहोत. आम्ही दोघं लय कामं करतो म्हणून आम्ही बाहेर आहोत, बाकी सगळी बिनाकामी आतमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ में.
My dear old friends, family, it's time to say goodbye.